नमस्कार, मी डॉक्टर गंधार कुलकर्णी, फुफ्फुस रोग तज्ज्ञ व अतिदक्षता विभाग तज्ज्ञ म्हणून Aster Aadhar हॉस्पिटलमध्ये काम करतो. चोवीस मार्च हा जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा केला जातो व या निमित्ताने मी आपल्याबरोबर क्षयरोगाबद्दल चर्चा करण्यासाठी आलो आहे. क्षयरोग हा मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस जंतूमुळे होणारा संसर्गजन्य रोग आहे. त्याची सर्वसाधारण लक्षणे ताप, इस्पेशली संध्याकाळच्या रात्रीच्या वेळेला ताप असणे, दीर्घकाळ खोकला असणे, खोकलामधून बडका पडणे, खोकल्यामधून थोड्या प्रमाणात रक्त पडणे, वजन कमी होणे ही असतात. क्षयरोग मुख्यतः फुफ्फुसांवर परिणाम करतो, पण अंगामध्ये इतरही भागांमध्ये परिणाम करण्याची शक्यता असते. ही लक्षणे असल्यास लवकरात लवकर त्याचे निदान करणे व उपचार करणे हे अतिशय गरजेचे आहे. निदान करण्यासाठी सर्व प्रकारच्या प्रक्रिया व चाचण्या आपल्या Aster Aadhar हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. क्षयरोगावर उपचार त्याच्या प्रकारावरती अवलंबून असतो, जो साधारणपणे सहा महिने चालतो. वेळेत निदान केल्यास व योग्य व न चुकता औषधे घेतल्यास क्षयरोगावर पूर्णपणे मात करता येते, तो पूर्णपणे बरा होऊ शकतो. तर चला क्षयरोगावर मात करूया, त्याला हद्दपार करूया व निरोगी आयुष्य जगूया. क्षयरोगाबद्दल माहिती देण्यासाठी, त्याचे निदान व त्याचे उपचार करण्यासाठी मी Aster Aadhar Hospital येथे पूर्ण वेळ उपलब्ध आहे. धन्यवाद.